आज अकोले तालुक्यातील लिंगदेव गावात बौद्ध विहार भवनाचे भूमिपूजन अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. बौद्ध विहार भवनाचे भूमिपूजन आज सकाळी 8 वाजल्याच्या सुमारास संपन्न झाले. या बौद्ध विहाराने गावच्या विकासात मोठी भर पडणार आहे. या भवनाचे भूमिपूजन होत असताना लिंगदेव गावातील बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. गावच्या विकासाला लोकप्रिय आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर निधी मिळत असून गावच्या विकासाला मोठ्या प्रमाणात चालना मिळत असल्याने गावातील ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर समाधान व्यक्त केले. या वास्तूचे भूमिपूजन संपन्न झाल्यानंतर आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी मोजक्या शब्दात आपले मनोगत व्यक्त केले व गावातील अवैध दारू विक्री तातडीने बंद करा असे आवाहन देखील केले. आता डॉक्टर किरण लहामटे यांनी केलेल्या आव्हानाला ग्रामस्थ, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य किती दाद देणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. आवाज सह्याद्रीसाठी प्रतिनिधी जिजाबा कानवडे, लिंगदेव.
नारळाचा कार्यक्रम होतोय, परंतु आपल्या ह्या आंबेडकर नगरमध्ये किंवा गावामध्ये जी दारू विक्री होती आहे ही बंद झाली पाहिजे, नाही तर कुठल्याही परिस्थितीत काम चालू होणार नाही. हा मी या निमित्तानं सांगतो. नारळ फोडायचा का नाही तेवढं सांगा. ओके, धन्यवाद.
समाजाचं काम आहे साहेब.